वर्धा जिल्ह्यातील उत्कृष्ट व प्रशंसनीय उल्लेखनीय सेवेबद्दल निरंजन वरभे पोलीस कर्मचारी यांचा पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून प्राप्त सन्मान चिन्ह पंधरा ऑगस्ट रोजी पोलीस अधीक्षक वर्धा नूरल हसन यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पोलीस कर्मचारी निरंजन वरभे हे सध्या वर्धा येथील पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये कार्यरत आहे. पोलीस दलामध्ये त्यांनी उत्कृष्ट व प्रशंसनीय कामगिरी केली आहे. त्याबद्दल पोलीस कर्मचारी निरंजन वरभे यांना सन्मान चिन्ह देऊन गुणगौरव करण्यात आला. पोलीस कर्मचारी निरंजन वरभे हे मूळचे अल्लीपूर या ग्रामीण भागातील असून त्यांनी खूप अथक प्रयत्न करून पोलीस भरतीमध्ये लागले आहे. त्यानंतर अत्यंत जाणीवपूर्वक व इमानदारीने ते जिल्ह्यामध्ये काम करीत आहे. MAHA NEWS सेवनसाठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.